बरं, नमस्कार भाऊ.
नमस्कार.
मित्रांनो, तर इथं आपला vedant फॉर्ममध्ये स्वागत आहे. तर थोडक्यात आपल्याला माहिती देणार आहात vedant फॉर्म बद्दल. तर भाऊ, आपलं नाव काय आहे?
माझं नाव समाधान पंडित फरताळे, नांदगाव वडाळी.
बरं, तर भाऊ, मित्रांनो, हे समाधान भाऊ आहेत. हे आपल्याला vedant फॉर्म बद्दल हे आपल्याला माहिती देणार आहात का पक्षीबद्दल, जसं की हे किती पक्षी आहेत, किती अंडे देतात आणि ह्याच्या माध्यमातून त्यांनी हे जो आम्ही मागच्या वेळेस पहिले आलेलो होतो त्यावेळेस एवढं असं काहीच नव्हतं आणि आता ह्यावेळेस आलेलो आहे तर एकदम सुंदरसा हा परिसर आहे. हे आपण बघू शकता, पाहू शकता. तर जेणेकरून कोंबड्यांना त्याच्यामधनं सावली सावली जिथं पाहिजे तिथं बसू शकता. त्याच्याबद्दल असा सुंदरसा vedant फॉर्मचा जो पोल्ट्री फार्मचा जो विषय यांनी हे केलेला आहे, कमी पैशामध्ये उभारलेला आहे. तर समाधान भाऊशी आपण माहिती घेऊया. तर बरं, हे गावठी आहे का याच्यामध्ये अजून?
नाही, प्युअर गावरान.
हे प्युअर गावरान कोंबड्या आहेत, जसं की बॉयलर आहे, कावेरी आहे, हे ते वगैरे असं.
प्युअर गावरान हो. आता कावेरीचे जर जिवंत पक्षी घेतला तर ते 135 रुपये, 140 रुपये किलो आहे कावेरीच.
हा, कावेरीचं. हा,
आणि खाद्य हे ते आणि याला पण 6 महिने लागतात, त्याला पण 6 महिने लागतात.
बर,
पण त्याची किंमत 150 ते 200च असते. त्याची किंमत 500 ते 700 800 रुपये होती.
त्याची किंमत, कारण की हे गावरान कोंबड्या.
हो, तो फक्त कावेरी DDP cross हा फक्त रंगीत कापूस आहे. बॉयलर सफेद असन याचा हा रंगीत कापूस. ठीक आहे.
बरं, तुम्ही हे सुरुवात करताना तुम्हाला साधारण खर्च किती आला एवढा असा सुंदरसा परिवार तुम्ही म्हणजे?
विषय कसा होता, आपण याच्या माध्यमातून इन्कम कमत कमत गेलो आणि एवढं डेव्हलप करत गेलो. पहिले माझ्याकडे 200च होत्या.
अच्छा, हा हा हा,
200 कोंबड्यातून 10 बाय 10च कंपाऊंड होतं. मग ते टप्प्याटप्प्याने वाढत वाढत जसं जसं इन्कम वाढला तसंच आपण 0.75 एकराला कंपाऊंड केलं.
अच्छा. तुम्ही वाढवतच गेलो बा.
हा, डायरेक्ट 0.75 एकराला कंपाऊंड केलं, त्यात शेवगे लावली.
आणि म्हणजे याच्यामध्ये आता डबल इन्कमचा सोर्स तुमचा चालू होता.
डबल याचा ट्रिपल इन्कम आहे माझा, कारण याची सावली पण मिळते कोंबड्या पक्ष्यांना, त्याचं खाद्य पण मिळतं, कॅल्शियम मिळतं आणि प्लस शेंगा विकून त्याचं लाख 1.25 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मिळतं.
सावली भेटते, कॅल्शियम, हा हा, वर्षाला उत्पन्न. म्हणजे तुम्ही अंडे पण आणि त्याच्यामध्ये शेवगाच्या शेंगा पण, म्हणजे अशा पद्धतीने हे तुम्ही प्रसार म्हणजे एवढं वाढवलेलं आहे.
हा, शेंगा पण. हा हा,
तर समाधान भाऊ, यांना तर हे किती पक्षी आहेत सगळे?
1000.
1000 पक्षी आहेत, बरोबर आहे. तर यांचं पालन पोषणचा जो विषय आहे, खाद्याचा पैशाचा आहे, औषध पाण्याचा आहे, तर आपण यांना थोडीशी माहिती द्यावा असं.
काही नाही, नॉर्मल खर्च येतो, लई खर्च नाही येत.
हा,
कारण आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिळतं.
बर,
जे कमी कमी भावाचं जे धान्य असेल ते आपण घेतो आणि कोंबड्याला टाकतो.
हा,
आणि असं काही लग्नाचं, काही रावेचं, काही याचं तसं जे अन्न उरतं उरलेलं ते आपण कोंबड्यांना आणतो वेस्टेज मध्ये.
उरलेला, हा. अच्छा, ते वेस्टेज मध्ये तुम्ही ते घेऊन येता.
हो, घेऊन येतो.
अच्छा, आणि ते घेऊन आल्यानंतर ते संपल्यानंतर मग दुसरं अजून काही खाद्य आहे का?
नाही, आपले गहू, बाजरी, तांदूळ, ज्वारी, मका असे.
अच्छा अच्छा, ते बी आहे.
आणि शेवगाचा पाला असतो, याच्यात कॅल्शियम असतं.
शेवगा पाला पण. अच्छा, ह्याच्यात कॅल्शियम आहे म्हणूनच तुम्ही हे झाडं उभारलेले आहे बा.
हो. हो.
कारण आपण मागच्या वेळेस जेव्हा आलेलो होतो तर एवढं असं म्हणजे हे नव्हतं आणि आता जरा एकदम छान सुंदर परिसर वाटतोय हा.
हा, नव्हतं नव्हतं, बरोबर.
हा, तर मग यांचा जो इन्कम आहे तर कशा पद्धतीने आहे तुम्हाला इन्कमचा विषय?
आता समजा आपण नर कोंबडा जर विकला तर 600, 700, 800 रुपयाला एक नर जातो.
हा,
कोंबडी जर विकली 400, 450, 500 रुपयाला विकली जाते.
एक कोंबडी.
आणि समजा आपल्याला 300 जरी अंडे मिळाले 1000 कोंबड्यामधून तर आपल्याला 3000 रुपये रोज मिळतो.
हा हा, अरे वा, म्हणजे 10 रुपयाला एक अंडा विकला जातो.
एक अंडा, एक अंडा. आता 15 रुपये झाले मार्केटला, पण आता सध्या आम्ही जास्त
मग तुम्ही हा जो माल आहे तुम्ही हा मार्केटला घेऊन जाता का जागेवर?
नाही नाही, जागेवर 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 येतं सगळ्या. इथं खाणारे शौकीन भरपूर आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात जातं.
हा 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 हा, म्हणजे इथे जागेवरच तुमचा माल विकला जातोय बा.
हो, कारण पंचक्रोशीत सगळ्यांना माहिती आहे इथं अंडे मिळतातच मिळतातच.
म्हणजे तुम्हाला कुठं माल घेऊन विकायला जावं लागत नाही बाजारमध्ये.
नाही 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 नाही.
ठीक आहे, धन्यवाद समाधान भाऊ, वेदांत फार्म बद्दल आपण माहिती दिल्याबद्दल.
हो. हो.
तर मित्रांनो, जर कोणाला वेदांत फार्माशी जर कॉन्टॅक्ट काही करायचा असेल, बिझनेस वगैरे, तर तुम्ही अवश्य यांना फोन करू शकता, भेटू शकता. आणि कमी पैशात तुम्ही एवढं वेदांत फार्म जसं यांनी वाढवलेलं आहे, तुम्ही बघू शकता की जेव्हा आम्ही आलेलो होतो तेव्हा हे काही म्हणजे एकदम फार कमी होतं. कमी म्हणजे एवढं असं आता एवढं मोठमोठे झालेले आहेत, तर एवढं सुंदरसा परिवार म्हणजे जेवढं आहेत का जसं एखादी बगीचा गार्डन सारखंच वाटतंय का पक्ष्यांना सुद्धा याच्यावरनं एनर्जी भेटते आणि जो काही रोगराईचा जो विषय असतो ते याच्यावरनं लांबच राहतं. आणि खाद्याचं जरी म्हटलं मित्रांनो की यांना तुम्ही जे खाली पडलेलं जो धान्य आहे गोडाऊन मधनं तुम्ही आणू शकता, त्यांना टाकू शकता. म्हणजे कमी पैशात त्यांनी सोर्स उभा केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरूर यांना फोन करा आणि यांच्याशी काय माहिती असेल, औषध पाण्याचं तुम्ही माहिती मिळवू शकता. त्याच्याबद्दल धन्यवाद समाधान भाऊ, आपल्याबद्दल अजून माहिती.